हे पहा, या मोठा पराक्रम झाला आहे, नवं वर्ल्ड रेकॉर्ड, अविश्वसनीय, अकल्पनीय अशी घटना घडलेली आहे. हो, क्रिकेटच्या मैदानावर आपण विचार करू शकणार नाही आणि ती करून किमया करून दाखवली भारतीय महिलांनी, भारतीय क्रिकेट टीमने वर्ल्ड रेकॉर्ड केला आहे त्यांनी, विश्वविक्रम. काय विश्वविक्रम? सर्वात जास्त रन चेस करण्याच्या. हे बघा, सेमीफायनल होती ऑस्ट्रेलिया आणि भारतामध्ये. ऑस्ट्रेलियाने पहिले बॅटिंग केली. लिचफिल्ड यांनी शंभर रनपेक्षा जास्त रन केले आणि त्यांनी कठीण टार्गेट दिलं भारताला, तीनशे एकोणचाळीस रन करायचे, तीनशे एकोणचाळीस. परंतु भारतीय बॅट्समॅनसुद्धा खतरनाक आहेत, महिलासुद्धा खतरनाक आहेत. ओपनर जेमिमाह रॉड्रिग्स जिने एकशे सत्तावीस रन केले नाबाद. कॅप्टन हरमनप्रीत कौर एकोणनव्वद रन केले आणि शेवटी रिचा घोषने देखील तुफानी फलंदाजी केली. त्याच्यामुळे भारताने पाच विकेटने ऑस्ट्रेलिया नमवलाय, नम हरवलाय. पाच विकेटने तीनशे एकोणचाळीस रन मिळवले आहेत. कधीही इतिहासात एवढं रनचे कोणी टार्गेट चेस केले नाही महिला क्रिकेटमध्ये, महिला क्रिकेट व याच्यामध्ये. त्याच्यामुळे भारताने एक नवं कीर्तिमान स्थापित केलं आहे एवढं विशाल रन चेस करण्याच्या आणि दिमाखात फायनलमध्ये प्रवेश केलेला आहे. फायनल मॅच आपली ऑस्ट्रेलिया साऊथ आफ्रिकेबरोबर आहे रविवारी, ती पाहायला विसरू नका. आणि फार गर्वाची, मी सांगितलं वर्ल्ड रेकॉर्ड केलेलं आहे, फार अभिमानाची आनंदाची गोष्ट आहे. करा जास्तीत जास्त क्रिकेट प्रेमींपर्यंत, जास्तीत जास्त भारतीयांपर्यंत, प्रत्येक भारतीयाला अभिमान आनंद वाटेल अशी जी गोष्ट आहे. करा शेअर आणि जर तुम्हाला आवडली असेल माहिती तर सबस्क्राईब करा, करा शेअर. धन्यवाद.